तर गाईज आता आमच्या मम्मीचं आंघोळ झाली, आता मम्मी करत आहे पूजा.
तर बघा गाईज, आज आहे मौनी अमावस्या. तर सर्वांना मौनी अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. तर गाईज आज समर्थ समर्थवर आहे बघा ब्लॉग बनवायचं. तर आज सुट्टी रविवार, तर समर्थला म्हणलं आजचा दिवस तू ब्लॉग बनव, बघू तुझा ब्लॉग कसा होतोय. तर आपल्या सबस्क्रायबर्सना तुझा ब्लॉग आवडतोय का माझा ब्लॉग आवडतोय बघू म्हटलं. तर समर्थला आज चॅलेंज दिलं की दिवसभर ब्लॉग तू बनवायचं, बघू माझ्यापेक्षा बेहतरीन तो बनवतो का मी बनवते.
आणि आणि तर गाईज मी पहिला पण मम्मीपेक्षा पण पहिला पण मी व्लॉग बनवत होतो.
चला स्टार्ट करूया चॅलेंजला. हो हो का?
तर गाईज मम्मीनं देवपूजा करून आता इकडे बघा काय बनवत आहे मम्मी नाश्त्याला आज.
त्याला आज उपीट आहे, उपीट, उपमा, उपमा बनवायचा आहे.
तर गाईज आज बघा नाश्त्याला उपमा आणि उपीट.
उपीट एकच रे, उपीट आणि उपमा एकच, त्याला नाव आहेत उपीट, उपमा,
हां हां नाही दोन दोन नाव दोन्हीच नाव सांगायला आले ग.
उपीट बनवायचं. हाय हॅलो नमस्कार मंडळी. तर बघा आज आहे रविवार आणि तर आज रविवार आहे आणि त्याचबरोबर आज आहे बघा मौनी अमावस्या. तर माझ्या सर्व गोड सबस्क्रायबर्सना मौनी अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला दिवसभर आज मौनी अमा अमावस्या आहे म्हणून मी काय काय करते, म्हणजे जे जे काय करायचं असते सगळं मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये दाखवते. जे मौनी अमावस्येमध्ये पाळतात, काही गोष्टी नवीन करतात, ते सगळं मी तुम्हाला आज ब्लॉगमध्ये दाखवते. पण आजचा ब्लॉग समर्थ बनवणार आहे, पण त्याच्यासोबत मी देखील तुम्हाला म्हणजे मौनी अमावस्येला काय काय करतात ते तुम्हाला दाखवते. तर चला कंटिन्यू पहा आजचा ब्लॉग न स्किप करता. विठू विठेवरी धन्य झाली चंद्रभागा, धन्य ती पंढ
सो गाईज इथं चालू आहे बनवायचा आता नाश्ता. तर गाईज इकडे बघा मम्मी कशी गाणं म्हणायला, मी कवापासून बघायला लागले.
उभी अठ्ठावीस उभा विठू विठेवरी, धन्य झाली चंद्रभागा, धन्य ती पंढरी तुझ्यामुळे.
पुन्हा पुन्हा ऐकूया. इकडं कालचा व्लॉग बघत बघत बघा इथं सगळेजण नाश्ता करत आहेत. माझा तर नाश्ता झालाय गाईज. इकडं आता बघा मम्मी काय करताय. तर गाईज बघा आता मम्मी आहे फुगल्याली because of. <laughs> तर गाईज इकडं बघा नाश्ता तयार झालेला. मी मोबाईल चार्जिंग लावलेलं मला माहीत नव्हतं नाश्ता तयार झालाय. मी बिना व्हिडिओ बनवताच सगळा नाश्ता संपवला आम्ही. तर गाईज इकडं बघा मम्मी आता चहा बनवा लागल्या आणि
चहामध्ये मी काय टाकायला बघितलं, उंदीर मामाची.
छी.
अरे वेलची आहे रे.
मी चहा पिणार आहे. तर काय चहा होऊन तयार आहे
इकडं चहाच्या नादात बघ हे. बाई, काय झालं हे सगळं बघ.
गाईज. तर काय चहा होऊन रेडी आहे आणि चाळण चिटकून त्या बिचाऱ्याचा हाल झाले.
चाळण चिकन.
चहा रेडी आहे गाईज. तर गाईज माझा इकडे अभ्यास चालू आणि पप्पा बघा इथं झोपले, ती गाणं ऐक. तर गाईज आता का अभ्यास अर्धा कंप्लीट झालाय बघा. तर चला आता मम्मीला विचारूया, कवापासून माझ्या माइंडमध्ये हा प्रश्न होता. ए मम्मी, सकाळपासून काय लिहित बसले सांग की.
काय लिहित बसल्या?
हम्म.
सस्पेन्स आहे ती, ते गुप्त आहे, गुप्त गुपित रहस्य. उद्या किंवा परवाच्या ब्लॉगमध्ये कळेल ते काय लिहित बसली आहे. एवढी सकाळपासून माझी काय तयारी चालू आहे. हे माझ्या एका व्हिडिओची तयारी आहे आणि व्हिडिओमध्ये काय बोलायचं, काय काय जे तयारी आहे ना ते सगळं मी वहीमध्ये लिहून घ्यायला लागले. ते उद्या किंवा परवाच्या व्लॉगमध्ये नक्की कळेल. त्यासाठी सबस्क्रायबर्सना नक्की माझे रेग्युलर व्हिडिओज बघायला लागेल, ब्लॉग बघावं लागेल, मग त्यांना कळेल मी एवढे उशीर बसून काय लिहित होती. समर्थला माहिती आहे मी किती उशीर बसून लिहित होती. हे बघ एवढं सगळं लिहून काढले. ही एका व्हिडिओची तयारी एवढं करायला लागते आम्हाला, एवढं सगळं धडपडावं लागते. हे फक्त लिहून घ्यायचं, पुन्हा हे सगळं स्क्रिप्ट स्क्रिप्ट जे आहे हे पाठ करायचं, मग ते परवा दिवशीच्या ब्लॉगला मला बोलता येईल. ही तरी पण व्यवस्थित बोलता येत नाही, आता सुरुवात आहे ना आपली अजून.
तर गाईज माझा तर प्रश्न हा दूर झाला सकाळपासून लिहायचं कारण तुम्हाला पण कळालंच असेल. सो गाईज आता बघा इथं असं म्हणजे सई त्यांच्या घरात आली ती पीटीचं सर. तर चला तुम्हाला दाखवतो.
रे रे म प नि नि सा रे सा नि ध प म ग रे रे म प नि नि.
अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
तर गाईज बघा इथं माझी बहीण पण आली आहो आणि सर इथे इकडं.
नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाऊनी दंग गाऊनी अभंग, पायरीशी होऊन दंग गाऊन अभंग. नाथ घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथ घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
काय जाता बघा, दिवस मावळला. आत्ता आम्ही खेळायला लागलोय फुटबॉल. ही बोलत बसले आजीसोबत. आता अंधार होत आला. नाही नाही, उगं नाही, चालू आहे.
मग तू सरांना तू म्हणायला लावून एक केला नाही?
काय केलोय की.
केला का?
हाय हॅलो नमस्कार मंडळी, माझ्या सर्व गोड ताईंना, दादांना, चिमुकल्या लहान लेकरांना, आजी आजोबांना, सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून मौनी अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. आणि पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priya's Lifestyle, याच्यामध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज अमावस्या असल्यामुळे बघा मी संध्याकाळी परत आणखीन एकदा छान अशी अंगणात सडा रांगोळी करून तुळशीपुढे पण छान अशी रांगोळी काढून उंबरठा वगैरे हळदीने छान असं लिपून घेतलं होतं. तर इकडे बघा मंडळी, मी घरामध्ये दिवा लावलेला आहे. तर दिवा हे कशासाठी, तर आज आहे मौनी अमावस्या आणि आज दीपदान करावं असं म्हणलं आहे. तर मी इकडे बघा दीपदान केलेलं आहे. तर दीपदान कसं करायचं, तर एका प्लेटमध्ये आपल्याला खडे मीठ घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मातीची पंती ठेवायची आणि त्या पंतीमध्ये आपल्याला दिवा लावायचा आहे. तर तो दिवा आपण तुपाने लावू शकतो किंवा मोहरीच्या तेलाने लावू शकतो. दोन्ही पण नसले आपण आपण जे वापरतो ते तेल आपण दिव्यामध्ये वापरू शकतो. पुन्हा तेल टाकून त्याच्यामध्ये हळद कुंकू टाकायचं, आणखीन एक रुपयाचं नाणं असलं की नाणं पण टाकायचं आणि ज्यांच्या घरी कवडी असते ना तर ती कवडी पण आपण टाकू शकतो. अशा प्रकारे आपल्याला संध्याकाळी दीपदान करायचं आहे आणि सकाळी उठून त्याच्यामधलं मीठ आपल्याला पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. आणखीन तो दीप जो आहे ते आपल्याला बाजूला काढून ठेवायचा आहे. तर मंडळी, स्वामी समर्थांच्या केंद्रात आम्हाला आणखीन एक सेवा सांगितली होती मौनी अमावस्येला करायची. तर मौनी अमावस्येला बघा आपल्याला संध्याकाळी सात वाजता देवापुढे दिवाबत्ती वगैरे करून छान असं आपल्याला देखील आवरून बसायचं आणि तीन अगरबत्त्या पेटवून घ्यायच्या. त्या तीन अगरबत्त्या संपेपर्यंत आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा दत्तगुरूंचा मंत्र उच्चार करत बसायचा आहे, जोपर्यंत त्या तीन अगरबत्त्या संपत नाहीत. आणखीन त्याचसोबत आपल्याला हनुमान चालीसा देखील तीन वेळा म्हण. तर मंडळी, आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे ही सगळी सेवा करण्या अगोदर आपल्याला एक काम करायचं जरुरी आहे. तर ते काम असं आहे की आपल्याला संध्याकाळी सात वाजता देवापुढे बसण्या अगोदर गंगाजल शिंपडून घ्यायचं आहे. आपल्या दरवाजाच्या बाहेर, उंबऱ्याच्या बाहेर एक अंडरलाईन काढायची आहे ग गंगाजलने आणि आपण देवघरासमोर बसण्या अगोदर देखील आपल्या सभोवती सगळे अंडरलाईन करायचे आहे गंगाजलाने, जेणेकरून जी नकारात्मकता आहे, जी नकारात्मक शक्ती आहे ती आपल्यासमोर म्हणजे आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही. गंगाजलामध्ये इतकी ताकद आहे. गंगाजल म्हणा किंवा गोमूत्र म्हणा, हे आपण आपल्यासोबत ठेवलं पाहिजे. गोमूत्रापेक्षा देखील जास्त गंगाजलामध्ये ताकद आहे असं म्हणतात.
तर मैत्रिणींनो, ते तीन अगरबत्ती संपलं ना की ते अगरबत्तीचा प्रसाद आपण हातावर घ्यायचं आणि स्वामी महाराजांना, दत्तगुरू महाराजांना विनवणी करायची की महाराज, आमच्यावर जे काही संकट येणार असतील किंवा जे काही संकट आले असतील त्या सर्व सर्व संकटांना दूर करा आणि आमच्या कुटुंबावर नेहमी आपली कृपादृष्टी ठेवा, अशी दत्तगुरू महाराजांना विनवणी करायची, प्रार्थना करायची. आणि तो प्रसाद आपण घराबाहेर थोडं फुंकायचं आणि घरातल्या सर्व सदस्यांच्या कपाळाला ते प्रसाद लावायचा आणि एखाद्या डब्यामध्ये, छोट्याशा डब्यामध्ये आपण ते घरात ठेवून द्यायची. तर मंडळी, आज मौनी अमावस्या, तर आज सर्वार्थ सिद्धीचा योग आहे असं म्हणलं जातं. सर्वार्थ सिद्धी म्हणजे आपण जे काही तपस्या करतो, जे काही आपण सेवा करतो, जे काही आपण देवासाठी करतो, त्या सर्व ते सर्व आज सिद्ध होतं असं म्हणलं जातं. म्हणजे सर्वार्थ सिद्धीचा आज योग आहे असं म्हणलं जातं. याचं कारण असं आहे की आज सूर्य आणि चंद्र यांचा दुर्मिळ संयोग मकर राशीत निर्माण होत आहे. तर मैत्रिणींनो बघा, आज मौनी अमावस्येच्या भरपूर सेवा सांगितल्या होत्या. तर त्याच्यामध्ये मी काय काय केलं, तर मी बघा आज सकाळी अगोदर उठल्या उठल्या संपूर्ण घराची लादी पुसून घेतली आणि त्या पाण्यामध्ये बघा मी मीठ, हळद आवर्जून टाकून घेतले. मी नेहमी टाकतेच, पण आज अमावस्या असल्यामुळे तर आज नक्की टाकलं पाहिजे म्हणून मी लादी पुसताना मीठ आणि हळद टाकून छान अशी लादी पुसून घेतली. आणि त्याचबरोबर बघा संध्याकाळी मी अंगण पण एकदम प्रसन्नमय करून घेतलं. छान अशी तुळशीपुढे दिवा रांगोळी केली आणि उंबरठा पण छान असं हळदीने लेपन करून घेतलं आणि त्याचबरोबर मी दीपदान पण केलं. आणि एकदम छान महत्त्वाचं सेवा म्हणजे मी दत्तगुरू महाराजांची सेवा संध्याकाळी केली. सात वाजता छान असं दिवाबत्ती वगैरे करून देवापुढे तीन अगरबत्त्या लावून तीन अगरबत्त्या संपेपर्यंत महाराजांची मी सेवा केली.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा
पाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद.
दिगंबरा
गाईज, आज बघा जेवणासाठी चकुल्या केली. त्या चकुल्याने काय आहे का वेगळं?
चकुल्या भात
आणि
वरण. चकुल्या चकुल्या नाही होय, डाळ घालून करते तिला काय तर म्हणते डाळ
मग डाळ चकुल्या.
डाळ चकुल्या काय तरी म्हणते त्याचं नाव मला लक्षात येईना. पण चकुल्यामधलाच एक प्रकार आहे. चकुल्या शेंगदाण्याचं कूट, खोबऱ्याचं कूट घालून केलं की नाही त्याला चकुल्या म्हणायचं, पण त्याला नाही चकुल्या म्हणत नाही. त्याच्यामध्ये डाळ घातली मी, मसूर डाळ शिजवून घातले. त्याला काय म्हणते म्हणजे लक्षात येणार नाही. लक्षात आल्यावर मी सांगते, परंतु तोपर्यंत काहीच लोकांना सांगायला सांग सांग की तू तू केलायस ना आज व्हिडिओ, सांग तू.
ओके गाईज. हा तर गाईज, मम्मीनं चकुल्या नाही बनवलं तर अं, चकुल्यामध्ये काय घातले? डाळ.
मसूर मसूर डाळ शिजवून
हां घातलंय. तर गाईज, ह्याला काय म्हणतात तुम्ही कमेंट करून सांगा. आणि गाईज, तिकडे जेवण होऊस का इकडं बिग बॉस बघत बसली आम्ही.
तर गाईज, आता जेवण करत आहेत सगळी. अजून मी आणि मम्मी बसलो नाही बघा गाईज. मी आणि मम्मी अजून बसलो नाही जेवायला. अजून मम्मी बनवायला लागल्या थोडं चपाती ते, मग बसणार. तर गाईज, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा आवडला ती का काय त्रास होती, कारण मी बनवला नाही गाईज. आणि कमेंटमध्ये कळवा की मम्मी छान बनवते ब्लॉग कमी. आणि गाईज, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू. आणि गाईज, आजचा व्हिडिओ बघा, मम्मी एडिटिंग पण करायला लागले.
तर मंडळी, आजचा ब्लॉग समर्थने बनवला आहे आणि तुम्हाला त्याचा ब्लॉग कसा वाटतोय नक्की बघा. फक्त मी मौनी अमावस्येबद्दल जे काही माहिती होती थोडीशी तेवढी मी दिले, कारण त्याला ते जमणार नव्हतं. आणि बाकीचा ब्लॉग तोच बनवला आहे दिवसभर. आणि बघा त्याचा ब्लॉग कसा वाटतोय, आवडला तर नक्की लाईक करा आणि त्याच्यासाठी का होईना का आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, आणखी नवीन नवीन ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येत आहोत.